शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी माननीय महसूल उपविभागीय महसूल अधिकारी जळगाव जामोद यांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन सादर करत आहे की मागील वर्षी 2023-24ला सततचा पाऊस आणि जी नापिकी झाली होती, म्हणजेच अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचा जो मोबदला आहे तो संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी KYC केल्या तरी त्यांच्या बँक खात्यामध्ये मदत अद्यापपर्यंत आलेली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये अजूनपर्यंत समाविष्ट झालेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी हे निवेदन देत आहोत की माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांनी याच्यात लक्ष घालावं आणि तहसीलदार यांना त्या ठिकाणी सूचना करावी आणि जे लोक शेतकरी या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत त्या सर्वांची नावे त्या यादीमध्ये समाविष्ट करून सर्वांना मदत मिळाली पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांनी सुद्धा या बाबीकडे गांभीर्याने लक्ष घालावे. त्यांचे जे लक्ष आहे ते इतरत्र गोष्टीकडे जास्त आहे. बऱ्याचशा लोकांच्या तालुक्यातील समस्या आहेत. शासनाचं एक धोरण होतं की जे घरकुल निवासी आहेत त्यांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचं, परंतु या तालुक्यामध्ये बहुतांश 99% घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळाली नाही. तहसीलदार साहेबांकडे ते लाभार्थी सुद्धा बरेच दिवसापासून चक्र मारित आहेत आणि ते लोक त्या लाभापासून वंचित आहेत. बऱ्याच प्रमाणात या तालुक्यामध्ये.